कारंजा येथील गोपाल मंदिरामधुन ते राम मंदिर पर्यंत प्रभात फेरी काढण्यात आली. गोपाल मंदिरात रोज सकाळी 6:30ला प्रभात फेरी 20 ते 25 वर्षापासून गोपाल मंदिर ते गुरु मंदिर येथे काढण्यात येते. तरी आज श्रीराम जन्मभूमी मंदिरचे प्राणप्रतिष्ठा निमित्ताने आज सकाळी सर्व पुरुष मंडळी आणि महिला मंडळी सकाळी 6 वाजता गोपाल मंदिरात जमा झाले होते. त्या ठिकाणाहून मोठे राम मंदिर गांधी चौक मार्गे लहान बाराभाऊ राम मंदिर या ठिकाणी आरती म्हणून गुरु मंदिरमधून परत गोपाल मंदिरामध्ये आरती करून प्रसादाचे वाटप करण्यात आले. या प्रभात फेरीत प्रतिष्ठित नागरिक, महिला मंडळी तसेच इतरही बरीच मंडळी उपस्थित होते.